5 वर्षांपूर्वीचं दिशा सालियन प्रकरण शांत झालं असं वाटत असतानाच पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंकडे संशयाची सुई वळली. एवढंच नाही तर या प्रकरणात त्यांना अटक करून त्यांच्या चौकशीचीही मागणी होते. त्याचं झालं असं की दिशा सालियनच्या वडिलांनी म्हणजेच सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून दिशाचा मृत्यू आत्महत्या नसून तिचा बलात्कार करून हत्या केल्याचा गंभीर आरोप केलाय. शिवाय या याचिकेत त्यांनी आदित्य ठाकरे, किशोरी पेडणेकर, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांची नावं घेत या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. या घटनेचे पडसाद विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातही उमटले. आता दिशा सालियनच्या वडिलांनी याचिकेत नेमकं काय म्हटलंय, त्यांनी कुणावर आरोप केलेत, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणांमध्ये आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी होणार का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. 5 वर्षांपूर्वी म्हणजेच 8 जून 2020 रोजी दिशा सालियनचा एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. त्यानंतर काहीच दिवसात म्हणजे 14 जून 2020 रोजी अभिनेता सुशांत सिंग राजपूतने आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली. त्यामुळे दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत या दोघांचा मृत्यूचा संबंध जोडण्यात आला. या दोन्ही मृत्यूंबाबत संशय व्यक्त करण्यात आला. त्यानंतर काही दिवसातच या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचं नाव चर्चेत आलं. भाजप नेते नितेश राणे यांनी सातत्याने या प्रकरणी आवाज उठवत दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आदित्य ठाकरेंचा संबंध असल्याचा दावा केला होता. दिशाचा मृत्यू आत्महत्या किंवा अपघातामुळे झाला नाही तर तिचा खून झाल्याचा आरोप राणेंनी केला होता. शिवाय दिशा सालियनच्या मृत्यूच्या दिवशीचे आदित्य ठाकरेंचे लोकेशन तपासण्याची मागणीही त्यांनी केली होती. त्यानंतर काही काळ हे प्रकरण शांत झालं. मात्र बुधवार 19 मार्च रोजी दिशा सालियनचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. या याचिकेत त्यांनी अनेक गंभीर आरोपही केलेत. त्यांचे आरोप नेमके काय आहेत ते आधी बघूया. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करत आपल्यावर दबाव टाकत हे प्रकरण दाबलं. त्यांनी आपल्याला नजरकैदेत ठेवत मांडलेले पुरावे खरे मानण्यास भाग पाडल्याचा गंभीर आरोप दिशाच्या वडिलांनी याचिकेतून केलाय. तसेच दिशाचा सामूहिक बलात्कार करून निर्घृण हत्या केली असून या प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाचा तपास समीर वानखेडेंसारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली करण्यात यावा अशीही मागणी केली आहे. याशिवाय आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवरही या याचिकेतून गंभीर आरोप करण्यात आले आहेत.
भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे तसेच पत्रकार अर्णब गोस्वामी यांनी दिशाच्या मृत्यूबाबत केलेल्या आरोपात तथ्य असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आलाय. सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांनी याबाबत माहिती देताना अनेक बाबी उघड केल्यात. ते म्हणाले की आदित्य ठाकरे आणि इतर लोकांनी दिशा सालियनवर बलात्कार करून तिची हत्या केली. तो गुन्हा लपवण्यासाठी पोलिसांच्या मदतीने खोटा रिपोर्ट तयार केला. त्यामुळे या आरोपींवर गँगरेप आणि मर्डरचा गुन्हा दाखल करून त्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी या याचिकेत केली आहे. या प्रकरणात सीबीआयने क्लीन चिट दिल्याचं खोटं प्रमाणपत्र आदित्य ठाकरेंनी दिले. मुख्य आरोपी आदित्य ठाकरे यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि सूरज पांचोली देखील आरोपी आहेत. या सर्वांची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग टेस्ट करा अशी मागणी देखील वकील निलेश ओझा यांनी केली आहे. एवढंच नाही तर रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरेंचे संबंध खूप जुने आहेत, परंतु त्यांनी आम्ही एकमेकांना ओळखत नसल्याचं खोटं सांगितलंय. सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान यांच्या हत्येवेळी आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती या दोघांचं एकमेकांसोबत 44 वेळा फोनवरून बोलणं झालंय. दिशा सालियानच्या फ्लॅटवर आदित्य ठाकरे आणि सूरज पांचोली होते. याचे सगळे पुरावे समीर वानखेडे यांच्याकडे आहेत अशीही माहिती वकिलांनी दिली आहे. शिवाय आरोपींना फाशीची शिक्षा देण्याइतके पुरावे आमच्याकडे असल्याचा दावाही त्यांनी केलाय. तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. परंतु दिशा सालियान यांच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर पुन्हा एकदा तिच्या मृत्यू प्रकरणाची फाईल उघडणार का आणि आदित्य ठाकरेंभोवती चौकशीचा फेरा लागणार का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.